मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये निक्की बिग बॉस यांच्याकडे खूप मोठी वेगळी डिमांड करताना दिसत आहे. काय आहे ती डिमांड मी तुम्हाला सांगणार आहे. तर नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि एक छोटीशी रिक्वेस्टही करते तुम्हाला की अशाच बिग बॉसच्या नवनवीन अपडेटसाठी एम टी मीडिया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, बिग बॉस सुरू होऊन एक महिना झाला आणि घरामध्ये आपल्याला वाद, भांडणं, धक्काबुक्की, गॉसिप आणि विनोदसुद्धा पाहायला मिळाले. पण मित्रांनो, घरामध्ये आता निक्की आहे ती आता एक वेगळीच डिमांड करताना दिसते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचची एक क्लिप आहे ती व्हायरल होते आणि त्यामध्ये निक्की आहे ती अभिजित यांच्यासोबत बोलताना बसलेली पाहायला मिळते. निक्की अभिजित यांना बोलतीये की तू खूप साधा मुलगा आहेस, मला एक रफटफ मुलगा पाहिजे. बिग बॉस यांनी घरामध्ये एक वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून एक रफटफ मुलगा आणायला पाहिजे. मी त्याच्यासोबत जाऊन गेम खेळणार आणि घरातल्या सर्वांची वाट लावणार आणि मी त्या रफटफ मुलाच्या प्रेमातच पडणार, असं ती अभिजित यांना बोलताना दिसते. तर या सर्वावर अभिजित आहेत ते आपल्याला हसताना दिसत आहेत. म्हणजेच काय मित्रांनो, तर घरामध्ये गेम खेळण्यासाठी निक्कीला आता रफटफ मुलाची गरज आहे आणि निक्की त्या मुलाच्या प्रेमात पडणार असल्याचंही बोलताना दिसते. तर मित्रांनो, आता बिग बॉस निक्कीची ही डिमांड पूर्ण करणार की नाही हे पाहणं आता मजेशीर असणार आहे. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे निक्कीबद्दल आणि निक्कीला आता घरामध्ये गेम खेळण्यासाठी एका रफटफ मुलाची गरज आहे आणि ती आता त्या मुलाच्या प्रेमात सुद्धा पडणार असल्याचं बोलताना दिसलेली आहे, त्याबद्दल मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.